आपण स्पर्धा परीक्षेला आलेली काही गणितं बघतोय. तर आता आपण अजून एक गणित बघूया. अजय एका कामासाठी 10 दिवस घेतो, तर विजय तेच काम 15 दिवसात पूर्ण करतो. तर एक कशावरचं आहे? काम, काळ आणि वेग ह्याच्यावरचे गणित आहे. तर अजय काय करतो, तर एका कामासाठी किती दिवस घेतो? 10 दिवस घेतोय. आणि विजय काय करतोय, तर विजय सेम काम करतोय, पण तो किती घेतोय? 15 दिवस घेतोय. दोघे मिळून काम करायला लागले. आता काय केले, तर त्या दोघांनी मिळून काम करायला सुरुवात केली. तर ते काम किती दिवसात पूर्ण होईल? तर दोघांनी जर ते काम करायला सुरुवात केलं तर ते काम किती दिवसात पूर्ण होईल ते आपल्याला काढायचं आहे. पहिला ऑप्शन बघा, ऑप्शन काय आहे? 20 दिवस आहे. दुसरा ऑप्शन आहे 10 दिवस, तिसरा ऑप्शन आहे 6 दिवस आणि चौथा ऑप्शन आहे 11 दिवस. आता अशा टाईपचं जर गणित आलं तर ते कसं सोडवायचं ते बघा. एक अजय एका कामासाठी 10 दिवस घेतो, म्हणजेच काय, तर अजयने एका दिवसात केलेले काम काय असणार आहे? 1/10. म्हणजेच काय, 10 दिवसामध्ये त्यानं केलेलं ठराविक काम असणार आहे. पण तेच जर काम त्याने एका दिवसात जर करायचं केलं, किती केलं त्यानं काम ते काढायचं असेल तर आपल्याला किती करायला लागणार? 1/10. म्हणजेच काय, अजयने एका दिवसात केलेले काम 1/10. आता पुढे बघा, विजयने किती काम करायला 15 दिवस लावला, म्हणजे काय, विजयने एका दिवसात केलेले काम किती येणार? 1/15. तर अजयने एका दिवसात केलेले काम काढायचं आणि विजयने एका दिवसात केलेलं काम काढायचं. आता पुढे काय म्हणलंय तर त्यांनी, तर दोघे मिळून काम करायला लागले. आता काय केले, दोघांनी मिळून काम करायला सुरुवात केली. म्हणजेच काय, अजय आणि विजय दोघांनी मिळून केलेलं काम. मग हे काय असणार आहे? अजयचं काम आणि काय असणार आहे? विजयचं काम. तर काय केले, दोघांनी मिळून काम करायला आता सुरुवात केली. तर हे कसं सोडवणार? तिरकस गुणाकार करणार. 15 एके 15, 10 एके 10 आणि 15 गुणिले 10, ह्याचा लसावी किती आला? 150. तर हे कसं केले बघा, 1/10 अधिक 1/15, तर 15 एके 15, 10 एके 10 आणि यांचा काय केला मी गुणाकार केला. म्हणजेच किती, 15 अधिक 10 किती, 25, आणि खाली किती येणार? 150. तर 25 एके 25, 25 सक्क 150, म्हणजे उत्तर किती आलं? 1/6. तर आता हे कसं असते बघा, वरती काय असणार आहे? केलेले काम. वरती काय असणार आहे? केलेले काम. आणि खाली आपल्याला काय मिळणार आहे, तर दिवस मिळणार आहे. आता इथं काय केले आपण, खाली दिवस घेतला. मग आपण एकत्र जेव्हा काम घेतो तेव्हा तिथं पण खाली आपल्याला काय मिळणार आहे? दिवस मिळणार आहेत. म्हणजेच काय, तर दोघांनी मिळून काम करायला किती दिवस लागले? 6 दिवस. म्हणजे खालचा जो छेद जो असणार आहे तो तुमचा काय दाखवणार आहे, तुम्हाला दिवस दाखवणार आहे.
म्हणजे किती एकूण काम करायला लागलेले दिवस. तर तेच काम किती दिवसात पूर्ण होईल? तर अजय आणि विजयने जर ते काम दोघांनी मिळून सुरू केलं तर ते काम त्यांना 6 दिवसात पूर्ण होईल. म्हणजे ऑप्शन काय आला आपला उत्तर 3. उत्तर 3 या आपलं जे आहे ते बरोबर आहे. 6 दिवस, 6 दिवस हे काय उत्तर बरोबर आहे. इथं आपला प्रश्न पूर्ण झाला आहे. तर अगोदरचे जर तुम्ही व्हिडिओ बघितले नसतील तर तुम्ही आय बटनवर क्लिक करून अगोदरची प्लेलिस्ट किंवा सगळे व्हिडिओ बघू शकता. वेगवेगळ्या टॉपिकवर व्हिडिओ केलेले आहेत, ते तुम्ही थोड्या वेळात प्लेलिस्ट ते तुम्ही बघू शकता. ठीक आहे, आता आपलं गणित पूर्ण झाले. ठीक आहे, आता आपण पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न काय बघा, रामचे वय श्यामच्या वयाच्या दुप्पट आहे. तर आता रामचे वय कसे आहे? तर श्यामच्या वयाच्या दुप्पट आहे. तर इथं त्यांनी श्यामचे वय आपल्याला दिलेलं नाही आहे. जर त्यांचे एकत्रित वय 45 वर्ष असेल, मग आता त्यांनी काय केले तर एक अट दिली. अट काय आहे? तर त्यांचे एकत्रित वय कसे आहेत म्हणजे त्यांच्या वयांची बेरीज किती आहे? 45 वर्ष. तर श्यामचे वय किती आणि विचारले काय? श्यामचे वय विचारले. ऑप्शन काय बघा, पहिला ऑप्शन आहे 10 वर्ष, दुसरा ऑप्शन आहे 20 वर्ष, तिसरा ऑप्शन आहे 18 वर्ष आणि चौथा ऑप्शन आहे 15 वर्ष. तर आपलं उत्तर काढून झाल्यानंतर आपण कोणता ऑप्शन बरोबर आहे ते बघूया. आता बघा, रामचे वय कोणाच्या दुप्पट आहे? तर श्यामच्या वयाच्या. मग मी काय करणार, तर रामच्या वयाचा जे संबंध आहे तो श्यामच्या वयाशी, म्हणून मी काय करणार, श्यामचे वय काय म्हणणार, एक्स म्हणणार. श्यामचे वय बरोबर एक्स मानले. आता श्यामचे वय जर एक्स मानले तर म्हणजेच काय, रामचे वय श्यामच्या वयाच्या म्हणजेच काय झाले, एक्सच्या दुप्पट आहे. श्यामच्या वयाच्या म्हणजेच कशाच्या, आता एक्सच्या दुप्पट आहे. म्हणजे रामचे वय काय झाले 2x, श्यामचे वय झाले एक्स आणि रामचे वय झाले 2x. आता त्यांनी एक अट दिली की दोघांच्या वयांची एकत्रित बेरीज किती असणार आहे किंवा दोघांचं वय एकत्रितपणे किती असणार आहे, 45 वर्ष. म्हणजेच काय, अटीनुसार एक्स अधिक 2x दोघांच्या वयांची बेरीज किती, 45 वर्ष. तर रामचे वय बरोबर किती, 2x आहे. आता दोघांच्या वयांची बेरीज म्हणजेच किती, एक्स अधिक 2x. आता एक्सचा सहगुणक काय, 1 आहे, म्हणजे काय 2 अधिक 1 किती येणार, एक्स अधिक 2x म्हणजे काय येणार, 3x बरोबर 45. आता बघा इथं 3 काय गुणाकारात आहे, म्हणजे काय येणार, मला एक्स ची किंमत काढायची असेल तर 3 काय करायला लागणार, भागाकार करावा लागणार आहे. म्हणजे तिकडे गेल्यावर बरोबर चिन्हाच्या जर दुसऱ्या बाजूला गेलं तर काय होणार आहे, भागाकार होणार आहे. आता 3 1 3, 3 1 3, 3 5 15 किंवा 15 त्रिक 45 तुम्ही डायरेक्ट भाग घालू शकता. आता एक्स ची किंमत माझी किती आली, एक्स बरोबर 15 आली. एक्स बरोबर 15 म्हणजेच काय, तर श्यामचे वय किती आले, 15 आले. आता इथं बघायचं विचारले काय त्यांनी, श्यामचे वय विचारले. आता त्यांनी इथं रामचे वय सुद्धा विचारू शकतात. अशा वेळी 15 हे तुमचं उत्तर येणार नाही, तर तुम्हाला 45 मधून 15 वजा केल्यानंतर जे उत्तर येईल ते तुमचं काय असणार आहे, रामचं वय. आता इथं एक्स ची किंमत म्हणजेच काय आली माझी, एक्स ची किंमत म्हणजेच काय, श्यामचे वय. हे कोणाचे, श्यामचे वय. आणि समजा त्यांनी जर आपल्याला रामचे जर विचारले असते तर कसं काढलं असतं, तर 45 मधनं हे 15 वजा केले असते म्हणजे 30. 30 म्हणजे काय आले असते? रामचे वय. हे काय आले असते? रामचे वय. आता यातलं त्यांनी विचारले श्यामचे वय, त्यामुळे आपलं उत्तर काय येणार आहे? 15 वर्ष. 15 वर्ष म्हणजे चौथा हा जो ऑप्शन आहे तो आपला बरोबर येणार आहे. ऑप्शन चौथा 15 वर्ष उत्तर बरोबर आहे. इथं आपला प्रश्न पूर्ण झाला. ठीक आहे, आता आपण पुढचा प्रश्न बघूया. दोन संख्या 4:5 या गुणोत्तरात आहेत, जर त्यांची बेरीज 81 असेल तर त्या संख्या कोणत्या आहेत? तर आपल्याला काय केलंय तर दोन संख्यांचं गुणोत्तर दिले, ते किती दिले? 4:5. तर जेव्हा तुम्हाला गुणोत्तर दिलं असते तेव्हा तुम्हाला काय काढायला लागणार आहे? सामायिक गुणक. सामायिक गुणक x घ्यायचा असतो अशा वेळेला. म्हणजेच काय तर सामायिक गुणक काय म्हणू आपण? x. सामायिक गुणक, सामायिक गुणक बरोबर x. सामायिक गुणक म्हणजे काय तर अशी संख्या की ज्यांनी ह्या दोन्हीला काय असणार आहे? भाग जाणार आहे. म्हणजे त्या सामायिक गुणक बरोबर x. किंवा अशी संख्या की जो ज्यांचा आपण गुणोत्तर घ्यायच्या अगोदर ही संख्या त्यामध्ये असणार आहे. म्हणजेच काय मग दिलेल्या संख्या काय असणार आहेत तर 4x आणि 5x. मग 4x आणि 5x या काय झाल्या आपल्या दिलेल्या संख्या, या दिलेल्या संख्या झाल्या, दिलेल्या संख्या झाल्या आता 4x आणि 5x. सामायिक गुणक जर x घेतला तर गुणोत्तरावरून दिलेल्या संख्या काय झाल्या? 4x आणि 5x. आता पुढं अट त्यांनी काय दिली बघा, जर त्यांची बेरीज किती? 81. म्हणजेच काय बेरीज किती? बेरीज बरोबर 81. म्हणून बेरीज 81 म्हणजेच काय 4x आणि 5x या दोन संख्या आहेत, 4x आणि 5x या दोन संख्या त्यांची बेरीज किती येणार आहे तर 81 येणार आहे. आता 4x अधिक 5x ची बेरीज किती येते तर 9x. 9x बरोबर 81. आता मला x काढायचं, x काढायचं तर 9 काय येते गुणाकारात आहे, बरोबर चिन्हाच्या पलीकडे झालं गेलं तर काय होणार? भागाकार होणार. म्हणजे काय येणार आहे 81 भागिले 9. तर x बरोबर किती येणार आहे? 9 9 81. म्हणजे माझा सामायिक गुणक किती आला? 9 आला. आता हे आपलं उत्तर आहे का? हे आपलं उत्तर नाही आहे. तर आपलं उत्तर कधी मिळणार तर या 9 न जेव्हा तुम्ही हा गुणोत्तर दिले त्यामधल्या प्रत्येक संख्येला गुणणार तेव्हा तुमचं उत्तर येणार. म्हणजेच काय तर पहिली संख्या किती येणार आहे? 4x. म्हणजे 4 गुणिले 9, 9 चौक 36. ही 36 माझी पहिली संख्या आली. आता दुसरी संख्या काय आहे तर 5x आहे. 5x म्हणजे किती? 5x बरोबर 5 गुणिले 9. 5 गुणिले 9 म्हणजेच किती? 9 5 45. तर 45 ही काय झाली माझी दुसरी संख्या आली. आता हे आपलं उत्तर आलेलं बरोबर आहे का चूक आहे ते पण आपण बघू शकता. कसं बघणार तर यांची बेरीज करा, 36 अधिक 45 म्हणजे त्यांनी जी अट दिली ती अट पूर्ण होते का आपण बघूया.
तर 6 आणि 5 किती? 11, हातचा आला 1 आणि 4 आणि 4 8, म्हणजे किती येणार आहे? 81. 81 म्हणजेच काय, त्यांनी जे अट दिली बेरीज किती 81 असण्याची, ही आपली अट पूर्ण झाली. म्हणजेच आपण जे उत्तर काढले किती? 36 आणि 45. 36 आणि 45 हे जे आपलं उत्तर आहे हे काय बरोबर आहे. म्हणजे पहिली संख्या 36 आणि दुसरी संख्या 45 आणि त्यांचा जर आपण गुणोत्तर घेतलं तर गुणोत्तर किती येणार आहे? 4:5. तर इथं आपला प्रश्न पूर्ण झाला.